महादेव पिठोरी माते की देव जय देव. सागर मंथन मै केले त्या माझे अवचित हर हर सापडले. मी पहिल्यांदा बघले. नमस्कार मंडळी, कसे आहेत सगळेजण? मजेत का? तर स्वागत आहे आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. सो पिठोरीचा ब्लॉग, पिठोरी आंबोसचा आहे आज आणि आज आपला तिसरा ब्लॉग आउट होतो आहे पिठोरीचा. 2 वर्ष पूर्ण झाले आहेत आपल्या चॅनलला आणि तिसऱ्या वर्षाची सुरुवात होत आहे. आपल्या सगळ्यांचं प्रेम खूप जास्त हर्ष पाटीलवर आहे आणि असणार आणि असाच ठेवा, बस एवढाच बोलेल आणि ब्लॉगची सुरुवात करतो. चला मस्तपैकी आता बघू काय चाललंय इथे. विषय विषय खोल आणि पृथ्वी गोल, बघू चला. झाले आले आपल्या किशोर दादा यांची भेट होत आहे मस्तपैकी. नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
कधी आलास? नाही, बिझी आहे, बिझी आहे सध्या.
अरे.
एकदम बिझी आहे. इकडे जेवणाची तयारी चालू आहे मस्तपैकी. दादा, काय विशेष आज जेवण आपल्या इथं?
व्हेज.
व्हेज असलं का नॉन व्हेज घालणार? काय बात करते यार तू पण. आणि इथे वहिनी सुद्धा मस्तपैकी जरासा मुद्दाम आली लागे आता. डुगू, हे डुगू, हे डुगू, कसं आहे बाकी? बरं ना? त्याला काही कळच नाही तर क केले विषय बघून द्या. तसं तर आमचा कामाचा हिशोबच आहे, जेव्हा गरज पडेल तेव्हाच आम्ही सामान आणत असतो. जसं की आता आमचा सिलेंडर संपले, तो घेऊन येऊ पहिले आम्ही जाऊन.
काय बोलतो अरे?
काय एकदम मस्त.
कसं आहे? ठीक चाललंय ना?
<laughs>
नाही.
अरे म्हणून मी बोलतो टाइम वस्तू ना आणायची, असं पहिलेच करून ठेवायचा मॅनेज.
सिलेंडर खपला तर आपला.
मला माहिती आहे ना, दरवर्षीच ते कपल्यावर जाग येतो सगळा. काय वहिनी, बरं आहे ना? काहीच तर तुम्हाला मी सांगू इच्छितो की आमचे चंद्रकांत दादा जाम मेहनत घेत असतात, पण आता बघा इकडे फक्त चंपा मारण्याचं काम आहे. का? पनीर आणले फुल. इकडे मिक्स भाजी, पनीरची भाजी बनवायला घेतली आम्ही. तुम्हाला दिसेल असते असते सगळा प्रोग्रेस. आता जस्ट मी बोललो म्हणून भाईने आमच्या चंपा ठेवला, नाही तर जस्ट आता चालू होता मिक्स करण्याचं काम.
किशोरने बनवलं.
नाही, किशोरदाचं काम बघा गाईज, तुम्हाला सांगितलं आहे तसं मी की आमच्या किशोरदाचं लग्न करायचंच आहे पुढच्या वर्षी. खूप मेहनती मुलगा आहे, कोणत्याच गोष्टीचा व्यसन नाही, एकदम निर्व्यसनी आहे आणि चांगला आहे. जर कोण मुलगी असेल तर नक्की आम्हाला DM मध्ये सांगा, कारण की कसा आमच्या ओम भाऊचा बी लग्न झालेला आहे. आता कसा टेन्शन, आता आमचा एक भाऊ राहिले, मी राहिले, आणखी 2-3 जण आहेत. आस्ते आस्ते आम्ही बी किशोरदानी केला गेला की रोहित माली, रोहित माली.
याचा झाला की रोहित माली, मग मी आस्ते आस्ते आपण स्टेप बाय स्टेप करू. या वर्षी तू कर, 2 वर्ष रोहित करील, या 2 वर्ष मी करीन, म्हणजे झाली 4 वर्ष, 4 वर्ष मी बी 24 होता, टेन्शन नाही.
कांदा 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 गाईस. आजच्या दिवसाला जेवण एवढं टेस्टी असतं ना आमच्या इकडे, टॉप लेवल मध्ये असते. बघा आता हात एवढ्या लोकांचं लागले असतात, सगळे बाबा माणसं जरा झापूक झुपूक झापूक झुपूक बोलतोय. बघ आठवारे परत लग्न झाली, परत बाई म्हातारी झाली, प्रत्येक जणांचा हात आहे ना, टेस्ट खुलून येते त्याने. त्याने चंद्रकांत माली प्लस पॉईंट, जेवणाचा बादशाह, तू रेसिपी व्हिडिओ, आता सध्या पनीर कापण्याचं काम चालू आहे इथे.
प्लस पॉईंट आहे, जेवणाचा बादशाह, रेसिपी.
एवढं मोठं पीस आपल्याला लई मोठं होतील बाई. काय या जेवायला तुम्ही पण संध्याकाळच्या लवकरच आमचा ब्लॉग खपून होईल, पिठोरी सोडून होईल. नाही नाही, असते असते आपला मुहूर्त आहे ना, 2:30 वाजल्यानंतरच चालू करायला सांगता, तेव्हाच आपण पुढे जाऊ शकता. पनीर खूप आहे इथं, मशरूम पण जरा गाईस काम करून द्या, बाकी पुढे बोलतो मी.
चला तर गाईस महिला वर्ग काम करतो बघूया. कधीच फक्त बसाचा आज काम चालू असतं त्यांचा. पाया एकत्र बसलं तुम्हाला चर्चाला उदान येतं, समुद्राला उदान. मामीस काय म्हणत निवद? हा बनव बनव बाय, बनव तुम्ही. चर्चेला उदान. बच्चा पाटी मामा जेवला काय? ओ कसा शेट. बाकीची कुठे आहेत? फुल कामा करतो बोलतोय मी, नाही ऐकलं, मला खबर आले. वहिनीस काय चालले?
बोला.
पापड आवर लवकर, ते नरम होती.
पापड करून ठेवू.
बारकी कुठे आहे तुमची?
आतमध्ये गेले.
आता गेले का कधीच गेले?
आत्ताच.
नक्की ना? का मुद्दाम बोलता?
नाही.
नाही ना. काय सगळी कामात आहेत. संध्याकाळी फुल धमाल करू, कारण की संध्याकाळी आहेत बेंड बीट असतात दरवर्षी. ब्लॉग तुम्ही बघत असालच, जाम मजा असतं. आता जरा जेवण बनवू चला, जेवणाचं जरा जास्ती ध्यान द्यावं. जेवणावर टेस्ट आली पाहिजे सगळी. जेवणात मग मना हातभार लावायला लागेल तेव्हा जेवण टेस्टी होतं. कारण की माझा हात बोलला की जेवण टॉपच असतं, टॉप. मी बनवला बोलला कसं आता बघा, मसाला परत मिनी सिलेंडर सगळा मिनी करून ठेवले इथं विषय, म्हणून तो टेस्टी होतो जेवण. तुला तर माहितीच आहे बाई. ए मामा, मामा कोणी आणला सांग, खरा सांगितलं. मगाशी काय मशरूम कापायला बसलो मी. आता ही मशरूमची भाजी चालू आहे इथं. जरा गरम गरम सनाना मशरूम बोललो गाईस. आता बाकीचा बघू काय आहे. सावकाश असते असते, आणखी खूप टाइम, आणखी पिठोरी माता यायचे. आणि मामा कुठे हरवले ते माहिती नाही. मामा कुठे हरवले? मामा कुठे हरवला मामा? आज आपल्याकडे बघा कोण आलाय, नितीन भाऊ आलाय. आता इथे स्टुडिओ मध्ये मस्त गाणी बोलणार आहे भाऊ आपला. बोलशील ना बाबा? चल घे चल.
असावा सुंदर चॉकलेटचा बंगला.
हा माईक काय थांबा बघता आता तुम्ही थोडे क्षण, त्याला पाणी बिनी घे, पाणी बिनी घे. तू टॉप गाणी झालं पाहिजे कसा <laughs> टॉप
टॉप झाला पाहिजे.
नितीन एक गाणी बोल.
घे पा एक गावदेव प्रसन्न कुमार नितीन शेठ पाटील यांच्या हस्ते एक गाणी होऊन जाऊ दे.
कुठला गाणी बोलशील? जे इथंच बोलजी, इथंच बोलजी, इथंच बोलजी.
घे घे पाणी घे, पाणी पिऊन पिऊन घे.
पाणी पिऊन घे.
Full one side Madhura recording studio guys, या कोणाला यायचं असेल तर.
त्या कृपेने आनंद वाटे लई जीवाला, वसती करती कोणी गावाला. हे हृदयात छातीत हातावर गोटलाई साई बाबाच्या टॅटूला. हे हृदयात छातीत हातावर गोटलाई साई बाबाच्या टॅटूला. हे साई बाबाच्या टॅटूला, माझ्या साई बाबाच्या टॅटूला, साई बाबाच्या टॅटूला, माझ्या साई बाबाच्या टॅटूला.
टॉप या टाका बाई यू यू ये हा बाबा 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 यू. धन्यवाद. बोला सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
स्टॉप स्टॉप केले, स्टॉप केले.
नाही स्टॉप केली की बोल ना.
बोला सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
हा झाला का? चला काय झाला. महादेव पिठोरी माते की. सो काय चला आरतीची वेळ झालेली आहे, मस्तपैकी जाऊ ना आरती वगैरे करू आता आणि मस्त धमाल करू. बेंड बिन आल्यात फुल राडा करून टाकू, धुरला आज तर करू, फुल नाचू. चला.
सरता श्रावण महिना ग, सरता श्रावण महिना.
आलू भारतीयो आलू तुळजापूर गौरा जय देव जय देव. सागर मंथन मै केले त्या माझे अवचित हर हर सापडले, अन प्राशन केले नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव ओ स्वामी शंकरा आरती ओ वालू पार्वती ओ वालू तुळजापूर गौरा जय देव जय देव.
पिठोरी माते की जय.
पिठोरी आई आली घराला ग, पिठोरी आई आली घराला. पिठोरी आई आली घराला गो, पिठोरी आई आली घराला. निरोप सांगताय साऱ्यांना ग, निरोप सांगताय साऱ्यांना. निरोप सांगताय साऱ्यांना गो, निरोप सांगताय साऱ्यांना. न लागला भादव्याचा भादव्याचा महिना, न लागला भादव्याचा भादव्याचा महिना. लागला भादव्याचा भादव्याचा महिना, लागला भादव्याचा भादव्याचा महिना. देव माझा निघाला ग येवाला ना, देव माझा निघाला ग येवाला. भक्त जनाचे ग घराला ना, भक्त जनाचे ग घर.
बघा कोण आलाय, बेटोडे गावचा चमकता सितारा आलाय. प्रसाद भाई लागेल ते घे तुला, तुझ्यासाठी सगळा. नाही बघ हे बघ, तो जरा ध्यान बघ, चमचम बिमचम. ओके ना, या मग आता साईडला बस झाला. खाली खाली नाश्त्याची सुद्धा सोय केलेली आहे, नाचू शकता तुम्ही. गोट्या हा
गोट्या
Gotya Mhatre in the big house.
Hello गोट्या बोलता हूँ.
Pithori आईचं दर्शन घ्यायला.
गोट्यांचा पेमेंट आले काय? हॅलो गोट्या बोलता हूँ.
गाईज, सर्व काही स्टॉप थांबलेला आहे. इकडे आमचे मित्र सर्व बेंड बिन बंद करून आता घरी जाण्याच्या दिशेत आहेत. आम्ही सुद्धा शांतपणे बसलो इथे, विचार करत की कसा ब्लॉग एडिट करत आहे. निक्की पार्ट 2.
ये इकडे बुग्या.
इकडे टिंगुल नाही का दिला त्याला?
यो आमचा मेन शूटर आहे.
हा. कसा नाचतो दाखव जरा, डान्स दाखव आपला.
मेन शूटर
बस रे. डान्स दाखव आपला, डान्स दाखव, एक एक झलक दाखव रे बच्चा. ए बच्चा, बच्चा कदरले तर रास नाचवता.
बाला बाला आता नाचल बघ, आता
थांबा जरा गाईस, जरा काय
आता नाचल बघ, आता नाचल बघ, ते नाचल.
गाईस, चला ब्लॉग एंड करूया. बोल चला आता तूच.
दरवर्षीप्रमाणे तुम्ही आमच्या पिठोरीचा ब्लॉग तुम्ही पाहत असता, तर याही वर्षी या ब्लॉगला भरभरून प्रेम द्या. आणि या वर्षी पण आमची युनिक अशी पिठोरी काही वेगळीच होती.
ह्या वर्षी आम्हीच बेंड जास्ती वाजवलं मला तरी वाटत.
आम्ही जास्त बेंड वाजवल्यात आणि खरंच खूप आनंद वाटतो. काहीतरी आपल्या घरी कार्यक्रम असल्याच्या नंतर आपण त्यांच्यामध्ये सामील होऊन आपण जेव्हा आपण मजा आनंद घेतो त्या कार्याचा, तेव्हा खूप आनंद वाटतो. त्याबद्दल सर्व बँड पथकचे पण खूप खूप आभार व्यक्त करतो. आणि
ऍक्च्युली दरवर्षी आम्ही अशीच मजा करता वाजवत आहोत.
हर्ष पाटीलचा ब्लॉग बघायला विसरू नका आणि लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि आवडल्यास शेअर करायला विसरू नका.
हा, धन्यवाद. जसं बेंड तर आम्ही जाम वाजवलं आज खूप जास्त, खास करून <laughs>
Bye bye.
चांगल्या काट्या फिरवल्या ना.
मजा आली मजा. दरवर्षी वाजवतो पण यावर्षी जरा ओव्हरच वाजवले, म्हणजे तांडल तांडलच घेतलेली.
हे राहून दे ना बाला.
लोकरेस यांचं काय विचित्र काम आहे.
हा
वाजव फुल वाजव.
जलीच बांधणार जलीच.
लिस्टिप बरोबर 16 किलो लावले दिसतंय का भांडणं फुल दिसतात. वन साइड राडा चालू आहे.
बाला धर, बाला धर, तिला धर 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 धर.
दिवसभर असंच चालू असतं गाईस, ती बात एक वेगळी आहे. आज लिस्टिप कशी होती ती रितेश कोण देशमुख ना, त्यांनी एक नंबर डायलॉग तशीच ते बारीक परत होती लिस्टिप मधुची होती आमच्या. बाकी किशोरदा फॉर्म मध्ये होता आज वाजवण्याच्या बाबतीत. चला बाय बाय गाईस, भेटूया पुढच्या ब्लॉग मध्ये. आता मस्त गणपती आल्यात, मस्त पैकी धमालदार ब्लॉग बघायला भेटतील गणपतींचे, तर राडाच करू गणपतीमध्ये.
ए डुगू इकडे, डुगू डुगू.
तोपर्यंत बाय बाय, भेटूया पुढच्या ब्लॉग मध्ये.